नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज आपण घेऊन आलेलो एक नवीन व्हिडिओ. त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की बोर्डो पेस्ट कशी तयार करायची आणि त्याचे फायदे काय आहेत. तर सर्वप्रथम 1 किलो मोरचूद आणि 1 किलो कळीचा चुना घ्यायचा आहे आणि 1 किलो मोरचूद 5 लिटर पाण्यामध्ये आणि 1 किलो चुना 5 लिटर पाण्यामध्ये असे वेगवेगळे भिजत ठेवायचे आहेत. जर फवारणीसाठी बनवायचं असेल तर 1 किलो मोरचूद 50 लिटर पाण्यामध्ये आणि 1 किलो चुना 50 लिटर पाण्यामध्ये असे मिश्रण तयार करायचे आहे. बोर्डो पेस्ट भिजत ठेवताना हे प्लास्टिक, लाकूड किंवा काचेच्या भांड्यात भिजत ठेवायचे आहे. धातूच्या, उदाहरणार्थ लोखंडी, तांबे किंवा जस्त अशा भांड्यात ठेवू नये. का? कारण ह्यामुळे भांडे खराब होतात. भांडे खराब होण्याचे मुख्य कारण म्हणजे मोरचूद हे आम्लयुक्त म्हणजेच ॲसिडिक असते, त्यामुळे भांडे खराब होतात. अशा प्रकारे हे दोन्हीही घटक किमान 8 ते 12 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. भिजत घालताना थोडे काठीच्या सहाय्याने ढवळावे. तर बघूया बोर्डो पेस्टचे गुणधर्म काय आहेत. पहिलं म्हणजे मोरचूद हे मुख्य बुरशीनाशक घटक आहे, जे बुरशीच्या पेशींची वाढ रोखते. हे जीवाणूजन्य रोगांनाही प्रतिबंध करते. तसेच मोरचूद आम्लयुक्त असल्यामुळे त्याला न्यूट्रल करायचे काम चुना करतो. तसेच झाडांना थोड्या प्रमाणात कॅल्शियम देखील मिळते. जर बोर्डो पेस्ट फवारणी करायची असेल तेव्हा चुना पानांवर व सालींवर चिकटण्याचे काम करतो. चला तर बघूयात बोर्डो पेस्ट लावण्याचे फायदे काय आहेत. बोर्डो पेस्ट ही करपा, मूळ कुजव्या आणि डिंक्या यांसारख्या अनेक रोगांवर प्रभावी आहे. एकदा लावल्यानंतर हे मिश्रण पावसाच्या पाण्याने लवकर धुवून जात नाही. तसेच रासायनिक बुरशीनाशकाच्या तुलनेत हे अत्यंत स्वस्त आणि घरच्या घरी बनवता येणारे आहे. त्याचप्रमाणे हे पेस्ट योग्य प्रमाणात वापरल्यास पर्यावरण आणि झाडासाठी खूप सुरक्षित आहे. मंडळी, जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, बोर्डो मिश्रण तयार करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की चुन्यामध्ये आपल्याला मोरचूद मिक्स करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की आम्ही याला ज्या झाडाच्या साली आहेत त्यांना कोयत्याने कसं साफ करतोय. तर असं का करतोय? कारण जी झाडाची डेड स्किन आहे, डेड स्किन म्हणजे जी मृत पावलेली स्किन आहे, तिला पहिले आपल्याला साफ करून घ्यायला लागेल. कारण ती जर आपण साफ केली नाही तर आपण जी बोर्डो पेस्ट त्याच्यावर लावणार आहोत ती वरच्यावरच निघून जाईल, ती आतपर्यंत पोहोचणार नाही. आता आपण इथे कोयत्याचा वापर का केला आहे? कारण तुम्ही बघू शकता झाडाची जी स्किन आहे ती जास्त डेड झालेली आहे, तर त्याला आपल्याला साफ करण्यासाठी कोणती तरी धारदार गोष्टच लागणार, जसे की सुरी किंवा कोयता. जर तुमच्या झाडाच्या बुंद्याची स्किन नॉर्मली डेड झाली असेल तर तुम्ही एखादं फडकं किंवा गोणत्याचा वापर करून घासून साफ करू शकताय.
मंडळी, जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.